Hello friends, welcome to our YouTube channel. नमस्कार मित्रांनो, Reasoning With Sandip Sir या आपल्या युट्यूब चॅनल मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज दहा मार्च, आजचा दिनविशेष. या ठिकाणी बघा, दहा मार्च रोजी झालेल्या घटना. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव भारतीय बुद्धिबळपटू विश्वनाथ आनंद यांनी लीना रे सुपर ग्रँडमास्टर बुद्धिबळ स्पर्धा जिंकली. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे पंच्याऐंशी भारताने पाकिस्तानला पराभूत करून मेलबोर्न येथे बेन्सन अँड हेजस चॅम्पियनशिप he cricket स्पर्धा जिंकली. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे बहात्तर welcome theatre निर्मित विजय तेंडुलकर लिखित व कलाकार सारंग दिग्दर्शित सखाराम बाइंडर या नाटकाचा पहिला प्रयोग हा दादर येथील शिवाजी मंदिर येथे झाला. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे बावन्न केंद्रीय मंत्री काकासाहेब गाडगीळ यांच्या हस्ते पिंपरी येथील हिंदुस्तान अँटीबायोटिक्स या पेनिसिलिन कारखान्याचा पायाभरणी समारंभ झाला. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे शहात्तर अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी त्यांच्या सहकारी थॉम्सन वॅटसन यांच्याशी दूरध्वनी वरून पहिल्यांदा संवाद साधला. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे बासष्ट अमेरिकेत कागदी चलन नोटांची सुरुवात झाली. चला मित्रांनो, जाऊया पुढे. दहा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे जन्म. एकोणावीसशे चौऱ्याहत्तर बिज स्टोन ट्विटरचे सहसंस्थापक. एकोणावीसशे सत्तावन्न ओसामा बिन लादेन अल कायदा या आतंकी संस्थेचे संस्थापक. एकोणावीसशे सत्तेचाळीस किम कॅम्पबेल कॅनडा देशाच्या पहिल्या महिला आणि एकोणीसव्या पंतप्रधान. त्यानंतर एकोणावीसशे एकोणचाळीस असगर अली इंजिनियर भारतीय लेखक. त्यानंतर एकोणावीसशे एकोणतीस मंगेश पाडगावकर कवी, पद्मभूषण, साहित्य अकादमी पुरस्कार आणि महाराष्ट्र भूषण हे पुरस्कार प्राप्त असणारे. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे अठरा छोटा गंधर्व स्वरराज गायक आणि अभिनेते. त्यानंतर मित्रांनो, दहा मार्च रोजी झालेल्या व्यक्तींचे मृत्यू. एकोणावीसशे नव्याण्णव कुसुमाग्रज भारतीय लेखक, कवी, नाटककार, पद्मभूषण, साहित्य अकादमी पुरस्कार आणि ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे अठ्याहत्तर रामकृष्ण रंगाराव भारतीय वकील आणि राजकारणी, मद्रास प्रेसिडेन्सीचे सहावे मुख्यमंत्री. चला मित्रांनो, पाहूया पुढे. एकोणावीसशे एकाहत्तर अप्पासाहेब पटवर्धन भारतीय समाजसुधारक, कोकणचे गांधी. त्यानंतर मित्रांनो, एकोणावीसशे एकावन्न किजोरो शिदेहारा जपान देशाचे चौवेचाळीसवे पंतप्रधान. त्यानंतर अठराशे सत्त्याण्णव सावित्रीबाई फुले भारतीय पहिल्या स्त्री शिक्षिका आणि समाजसुधारक. त्यानंतर मित्रांनो, अठराशे बहात्तर जोसेफ मॅक्झिन इटालियन स्वातंत्र्यवीर.
जय शिवराय मित्रांनो, आजचा शिवदिन विशेष दहा मार्च इसवी सन सोळाशे एकोणपन्नास रोजी स्वराज्य संकल्पक शहाजी राजे यांना मुस्तफा खानच्या आज्ञेवरून एका बेसावध क्षणी झोपेत असताना अटक केली. जय शिवराय मित्रांनो, अशाच नवनवीन शिवदिनविशेष जाणून घेण्यासाठी व रोज अपडेट राहण्यासाठी आपल्या Reasoning With Sandip Sir या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching this video friends.